Audio Jungle.
शिरपूर येथील बहुजन क्रांती मोर्चातर्फे शासनाकडून होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ दिनांक सव्वीस रोजी संविधान दिनाचे औचित्य साधून जेल भरो आंदोलन करण्यात आले. सकाळी साडे अकरा वाजता पाचकंदील चौकात शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. जेल भरो आंदोलनातील कार्यकर्त्यांना अटक करून तात्काळ सुटका करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय सानप यांना निवेदनातून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी गुजरात येथील बहुजन क्रांती मोर्चातर्फे परिवर्तन यात्रेचे आयोजन केले होते, परंतु काही एक कारण नसताना कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून अडकवण्यात आले. त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावेत, मतदान ईव्हीएम मशीनद्वारे न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात यावे, S C S T O B C महिलांवर होणारे अत्याचार त्वरित थांबवावेत, शासनातर्फे आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून ते त्वरित थांबवावे आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय किसान मोर्चाचे दिलीपभाई दस पाटील, राजेंद्र पाटील, राकेश माळी, भीम आर्मीचे निशिगंध पवार, प्रमोद शिरसाट, बहुजन विकास मंचचे मनोज वाघ, बहुजन मुक्ती पार्टीचे कैलास माळी, मनोज वाघ, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे जाकीर पठाण, जमियत उलमाचे जलाल शेख, समाजवादी पार्टीचे अल्ताफ बेग मिर्झा, भारत मुक्ती मोर्चाचे मनोज धिवरे, शैलकराव शिरसाट आदी उपस्थित होते.
साथियो, आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी हाडनेर गावातील पोलीस स्टेशनमध्ये बहुजन क्रांती मोर्चा युनिटद्वारा आम्ही दे देशभरामध्ये जे आंदोलन चालू आहे जेल भरो आंदोलन, त्या अंतर्गत आम्ही या गाव स्तरावर देखील जेल भरो आंदोलन केलेलं आहे. आणि याचे महत्त्वाचे मुद्दे आहेत की संविधानाचं संरक्षण झालं पाहिजे, ई व्ही एमच्या विरोधात हे आंदोलन केलं जात आहे, ई व्ही एम हटवलं गेलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे एस सी एस टीच्या लोकांवर देशभरात जे अन्याय अत्याचार होत आहे तर ते त्वरित थांबवून जे दोषी आहेत त्यांना कठोर शिक्षा दिली गेली पाहिजे. चौथा मुद्दा आहे O B C, D N T, V J N T व अल्पसंख्याक लोकांवर देखील अन्याय अत्याचार होतो आहे, तो देखील थांबवला गेला पाहिजे. आणि पाचवा मुद्दा आहे की खाजगीकरणाद्वारे शासन आपलं जे आरक्षण आहे संवैधानिक तर ते संपवण्याचं षडयंत्र करत आहे, तर ते त्वरित थांबवलं गेलं पाहिजे. या पाच मुद्द्यांवर भारतातील पंचावन्न हजार ब्लॉक सेंटरवर जेल भरो आंदोलन केलं जात आहे बहुजन क्रांती मोर्चाच्या द्वारे. आणि जर या पाच मुद्द्यांवर आधारित शासनाने आमच्या याच्याकडे लक्ष दिलं नाही व हे षडयंत्र थांबवलं नाही तर यापुढे बहुजन क्रांती मोर्चा अधिक तीव्र प्रमाणात आंदोलन छेडेल असा इशारा माननीय वामन मेश्राम साहेब, बहुजन क्रांती मोर्चा राष्ट्रीय संयोजक यांनी दिलेला आहे. जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे आम्ही शिरपूरमध्ये जाऊन त्यांना सर्व समजावून त्यांना या संयोजन समितीमध्ये आपण त्यांना सदस्य केलेले आहेत, त्यांच्या सह्या सुद्धा आपण घेतलेल्या आहेत. या पद्धतीने जेवढ्या जेवढ्या संघटना असतील तर गाव पातळीवर एखादं मित्रमंडळ पासून तर राष्ट्रीय पातळीवरची जरी संघटना असेल तर अशा सर्व संघटनांना आणि सर्व नेत्यांना आपण एकत्र आणत आहोत. कारण की जर आपण वेगळं वेगळं लढत राहिलो, आपल्या सर्वांचे मुद्दे सारखे आहेत, परंतु जर वेगळं वेगळं लढत राहिलो तर आपली ताकद दिसणार नाही आणि त्याच्यामध्ये दुश्मन यशस्वी होतोय. तर त्याच्यामुळे.